मिरजेत भक्तिमय वातावरणात गणरायाचं आगमन. घरगुती आणि मंडळातील गणरायाचे भक्तिमय वातावरणात मिरवणूक. महाराष्ट्राचे आराध्य दैवत विघ्नहर्ता गणरायाचे मंगलमय वातावरणात मिरजेत आगमन झालं. गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात घरगुती गणपती सहित सार्वजनिक मंडळाच्या गणपतीचं आगमन मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात होत आहे.
विविध आकारातील आणि आकर्षक सुबक गणेश मूर्ती बाजारपेठेत उपलब्ध आहेत. बाप्पाच्या आराशीसाठी लागणाऱ्या विविध प्रकारच्या सजावट साहित्यानं बाजारपेठ सजले आहेत. कालपासूनच वैविध्यपूर्ण आकर्षक फुलांच्या माळा व लटकन, झिरमळ, लॉन, फुले, कमानी, कुंदन, टिकल्यांचा वापर केलेले झुंबर असे विविध प्रकारचे साहित्य बाजारात उपलब्ध आहे.
माझं नाव प्रार्थना परशुराम कदम. आज गणेशोत्सवाचा पहिला दिवस आहे. आज तसेच घरगुती गणपती व मिरजेच्या सर्व गणेश मंडळामध्ये गणपतीचे थाटामाटात आगमन झालेलं आहे. आज लाडक्या बाप्पांचं आगमन झालेलं आहे. तसेच भक्तिभावाने आम्ही वर्षभर वाट बघत असतो गणरायांची. तो दिवस आज आलेला आहे. आम्ही त्यांची प्रतिष्ठापना करून खूप जल्लोषात मिरजकर प्रतिष्ठापना केलेली आहे.
आज आपल्या गणरायाचे स्वागत करण्यासाठी कालपासून मोठ्या थाटात गणरायाच्या आगमनाची तयारी करण्यात आली होती. मिरजेतील गणेश उत्सव हा पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर कर्नाटकमधील मोठा उत्सव मानला जातो. लाडक्या गणरायाचे वाजत गाजत ढोलताशे, पारंपरिक वाद्य आणि साऊंड सिस्टीमच्या गजरात घरगुती आणि मंडळातील गणरायांचे मोठ्या भक्तिमय वातावरणात मिरवणूक काढून आगमन करण्यात आलं. आपल्या लाडक्या बाप्पासाठी मिरज नगरी गणपती बाप्पांच्या जयघोषात दुमदुमली. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.